महाराष्ट्र, कर्नाटकसह तसेच इतर राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या पाल तालुका कराड येथील श्री खंडोबा व म्हाळसा यांचा शाही विवाह येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट खंडोबाच्या नावानं चांग भलाच्या जयघोषात भंडारा खोबऱ्यांच्या अक्षतासह वेदमंत्राच्या जयघोषात सुमारे आठ लाख भाविकांच्या साक्षीने सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास गोरज मुहूर्तावर मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात पार पडला.
आलेलो आहे कराड तालुक्यातील पाली या ठिकाणी. आज पाली या ठिकाणी श्री खंडेराया व म्हाळसा यांचा शाही विवाह सोहळा पार पडतो.
पुढच्या बिल्डिंगवर जी दोन व्यक्ती आहेत की नाही ते खाली या.
आज हा विवाह सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश अशा राज्यातील अनेक वऱ्हाडी मंडळी आज पाली या ठिकाणी येऊन पोहोचलेले आहेत.
पुढच्या बिल्डिंगवर जी व्यक्ती आहे की नाही ते खाली या, पडा खाली, खाली या, खाली
आज सकाळपासूनच पाली या ठिकाणी भंडाऱ्याची उधळण मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्यामुळे आज पाली हे सोनेरीमय झालेलं आहे.
खाली या, खाली थांबू नका तिथे, खाली या, खाली.
आज संध्याकाळी कोरस मुहूर्तावर हा शाही विवाह सोहळा पार पडणार आहे. आपण पाहणार आहोत कशा पद्धतीने हा शाही विवाह सोहळा पार पडतोय. महेश सूर्यवंशी, V M News साठी कराड, सातारा.
यावर्षी आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत मल्हारी म्हाळसाकांताची यात्रा संपन्न होत असताना खंडोबा आणि म्हाळसाई देवीचा विवाह सोहळा होतोय. यावर्षी आपण बघितलं तर पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन व सर्व विभागा विभागाच्या वतीनं आणि ग्रामपंचायत आणि मार्तंड देवस्थान ट्रस्टच्या यांच्या वतीनं भाविकांच्या सर्व सोयी सुविधाचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. देवस्थान ट्रस्टनं भाविकांच्यासाठी दर्शनबारी असेल, पिण्याच्या पाण्याची सोय असेल, अशा सर्व बाबी त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तसेच ग्रामपंचायतच्या माध्यमातून तारळी नदीच्या दक्षिण बाजूला संपूर्ण स्टॉल्स, एंटरटेनमेंट सगळ्या बाबी त्या ठिकाणी उभारण्यात आलेल्या आहेत आणि तारळी नदीच्या उत्तर दक्षिण बाजूला या ठिकाणी संपूर्ण मिरवणुकीसाठी वाळवंट पात्र मोकळं ठेवलेलं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ही मिरवणूक पार पडेल. यावर्षी भाविकांच्या संख्येमध्ये वाढ होईल. त्याचं कारण असं आहे की संक्रांतीनंतर यात्रा येते, त्यावेळेला भाविक भरपूर संख्येने येतात आणि लागूनच उद्याचा शनिवार रविवार सुट्टीचा दिवस आल्यामुळं यावर्षी लाखो संख्येनं भाविक या ठिकाणी उपस्थित राहतात.
पालची ही जी यात्रा आहे ती सातारा जिल्ह्यात अतिशय नावाजलेली आणि मोठी यात्रा समजली जाते. या यात्रेकरता आज मुख्य दिवस असल्याने या ठिकाणी दोन डी वाय एस पी, पाच पी I, जवळपास वीस A P I, P S I आणि तीनशे कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. या बंदोबस्ताकरता विशेषतः आम्ही एस आर पी एफचं एक कंपनी मागवलेली आहे. दरवर्षी या यात्रेमध्ये येणारे अनुभव लक्षात घेता यावेळी महिलांची छेडछाड होऊ नये म्हणून महिला छेडछाड विरोधी पथक, काही चोरीच्या घटना घडू नयेत म्हणून सिव्हिल ड्रेसमधला विशेष बंदोबस्त अशाचं नियोजन केलेलं आहे. आपत्ती निवारणाकरता स्वतंत्र कक्ष आहे, पोलिसांचे नियंत्रणाकरिता स्वतंत्र कक्ष आहेत, पी ए सिस्टीम बसवलेली आहे जेणेकरून भाविकांना आपण सर्व सूचना देऊ शकू, त्यांच्या काही अडचणी असतील तर त्या दूर करू शकू. त्याचबरोबर या आता जे वाळवंट हा जो एरिया आहे इथे प्रचंड गर्दी होते, तुम्ही बघता आहात इथं काही वेळा हॉकर्सचं जास्त प्रमाण असतं. यावर्षी आम्ही विशेषतः हा अँटी हॉकर स्क्वॉड नेमून हे हा जो एरिया आहे हा पूर्णतः रिक्त ठेवण्याकरता आणि भाविकांना त्यांच्या हालचाली मुक्तपणे करता यावा, त्यांना ब्रिदिंग स्पेस असावा या उद्देशाने रिकामं ठेवलेला आहे, जेणेकरून कुठेही स्टॅम्पेड किंवा गर्दीचं दुर्घटना घडणार नाही.
मल्हारी म्हाळसाकांताचा विवाह सोहळा संपन्न होत आहे. त्यासाठी भाविक चार ते पाच लाख रुपये भाविक यात्रेला आले आहेत.
भाविकांना सूचना, कृपया आपल्या मौल्यवान चीजवस्तूंची काळजी घ्या.
तरी सगळा सोयी सुविधा मार्तंड देवस्थान ट्रस्ट व ग्रामपंचायत पाल यांनी केलेली आहे.
महिलांनीच आपली मौल्यवान दागदागिने व लहान मुलांचा सांभाळ करा. कृपया गर्दीच्या ठिकाणी सावधानता बाळगा.
पाण्याची सोय,
बेवारस पडलेल्या बॅग, पिशवी यांना हाताळू नका.
वाहतुकीची सोय व्यवस्थित जिथले तिथे केलेले आहे.
आढळल्यास नजीकच्या पोलीस स्टेशनशी संपर्क साधा अथवा श्री मार्तंड देवस्थान ट्रस्ट कार्यालयाशी संपर्क साधा.
लायटिंग देवस्थानचं व्यवस्थित जिथले तिथं आहे. तर सोहळा हा व्यवस्थित अगदी आनंदात उत्साहात पार पडणार आहे.
चोर फसे डाकू यांच्यापासून सावध राहा. श्रींच्या दर्शनासाठी दर्शन रांगेचा वापर.
देवाच्या वाटेत अडथळा करू नये, देवाच्या वाटेत अडथळा करू नये.
प्रतिवर्षाप्रमाणे पाल या ठिकाणी खंडोबाची यात्रा मोठ्या उत्साहात सुरू आहे. मंदिरातून आता प्रमुख मानकरी मल्हारी म्हाळसा कांताचा कावड घेऊन
रथाच्या मार्गावरून जे लोक उभे आहेत त्यांनी इकडे पुलाच्या दिशेने जावे.
विवाहासाठी रवाना होतील आणि ही मिरवणूक पाहण्यासाठी त्याच्यावर भंडारा ओलांडण्यासाठी फार मोठ्या संख्येने भाविक येतात.
रथाच्या मार्गात जे उभे आहेत लोक तशी काढावे.
प्रतिवर्षी यामध्ये सातत्यानं वाढ होत आहे आणि यामध्ये विशेषतः अलीकडच्या काळामध्ये प्रशासनानं चांगल्या प्रकारचं चोख असं नियोजन सातत्याने केलं आहे.
रथाच्या मार्गात जे पोलीस पोलिसांची सूचना आहे की रथाच्या मार्गात जे उभे आहेत ते भाविक तशी बाजूला घ्यावे.
बऱ्याच ठिकाणी पार्किंगची व्यवस्था चांगली झालेली आहे. प्रशासनाने चांगली काळजी घेतली आहे, त्यामुळे यात्रा सुरळीत चांगल्या प्रकारची पार पडते आणि हा अनुभव घेता प्रत्येक वर्षी यात्रेमध्ये सातत्यानं वाढ होत आहे.
रथाच्या मार्गात जे भाविक उभे आहेत ते बाजूला यावे.
या यात्रेच्या निमित्तानं मी सर्व भाविक भक्तांना अतिशय मनापासून शुभेच्छा देतो.
रथाच्या मार्गात जे भाविक उभे आहेत ते बाजूला व्हा.
अग्निशमन यंत्र लावले म्हणजे मुळात असं आहे की कारखान्याची फायर फायटरची गाडीची मागणी केली, पण कारखाना चालू असताना आम्हाला देता येत नाही, म्हणून आम्ही त्या ठिकाणी मग वेगळी यंत्रणा बसवली. त्यामुळे त्याच्यापेक्षा जास्त क्षमतेची पाणी मुबलक आहे.
लोकांना तिकडे खालच्या बाजूला पाठवू नका, ब्रिजच्या बाजूला पाठवू नका, परत इकडे आणा.
आज सकाळी दसरा साहेबांचा फोन आला की त्यांना जी ॲम्ब्युलन्स सॉरी त्यांना जी फायर फायटर मिळणार होती सातारा नगरपालिकेकडून ती त्यांना मिळाली नाही आणि त्यामुळे फायर फायटर सुद्धा साईज कारखान्याची ताण उभी केली आहे.
सीआरपीएफ आणि पोलीस कर्मचारी तिकडे गर्दी वाढणार आहे, तिकडे पाठवू नका.
ही यंत्रणा आणि ही मोठी यंत्रणा उभी केली आहे की जेणेकरून जर दुर्दैवानं काही घटना घडली तर त्याच्यावर जास्त गतीनं अधिक जास्त लांब पाणी नेता येईल अशा प्रकारची व्यवस्था उभी केली आहे आणि त्यासाठी कारखान्याच्या इंजिनिअरिंग विभागानं त्याबद्दल सहकार्य केलं.
पोलीस प्रशासनाला सहकार्य करा, पोलीस प्रशासनाला सहकार्य करा.
साहेब, ही यंत्रणा नक्की काय आहे यंत्रणा?
भाविकांची नम्र विनंती आहे, पोलीस प्रशासनाला सहकार्य करा.
जनरेटर सेट आहे, कारण इथे लाईटचे कनेक्शन बरेचसे कट होतात. एक जनरेटर सेट आहे आणि तीस एच पीचा एक प्रेशर पंप आहे आणि काही त्याला पाईप्स आहेत.
प्रशासन तुमच्यासाठी आहे, प्रशासन तुमच्यासाठी आहे, तरी सहकार्य करा.